पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव सद्गुरुनाथ महाराज की जय. पंढरीनाथ भगवान राजा
भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, महाराज की जय.
कपिवर्य सद्गुरु मोतीराम श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. उद्धरण्याचे खेतरी विजय झाला कपी केसरे येरे राहुल गगनांतरे मधुर स्वरी अनुवादे.
मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठम वातात्मजवान्नरायुत मुख्यम श्रीरामदूतं शरणं प्रपदेय. जयंती केली स्मरण होय सकळ विधेचे अधिकरण तेची बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारोनी आता. असो गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन अंजनी पुत्र हनुमंतराय स्वामी जनार्दन माऊलीच्या चरणी नतमस्तक होणं मौज मुक्कामी टाकळ गव्हाण या गावी भगवान प्रभू रामचंद्राची चरित्रगाथा अर्थात हरिवंश पुराण भावार्थ रामायण विषय चिंतनाचा गोड आहे. ग्रामदैवत हनुमंतरायाच्या दरबारामध्ये शक्तीचा प्रसंग आहे. चौथा अध्याय जवळपास एक तास पोथी लांबलेली आहे. आता तुमचा काही दोष नाही, आमचं तसं आहे, आम्हाला वाटतं पटकन घ्या पटकन घ्या, पण इथं आलं की लांबतेच, हे का नाही. मागच्या अध्यायामध्ये या ठिकाणी एका शापजन्य शरीर प्राप्त झालेलं अप्सरेचा उद्धार झालेला आहे. आता बाबाची माती करायची, चहा पिऊन सगळ्या ध्यान देऊन ऐका.
तुझिया उपकारा हनुमंता काय ना उतराय व्हाव्याता काय विन तत्वाता सावधानता परसावे.
बरा हो, ज्या बाईचा संताच्या संगतीमध्ये आल्यामुळं दशा पालटली, स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालं. म्हणून माऊली म्हणतात ज्यांनी आपले उपकार केले त्या उपकाराची जाण ठेवावी, त्याला कृतज्ञ म्हणतात. कृतज्ञता व्यक्त करावी लागती. म्हणून माऊली म्हणतात काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई आणि ठेवी तहा पायी जीव थोडा. महाराज तुम्ही माझ्या उपकार केले, मग मीही तुम्हाला सांगते जरा असं बारकाई नाही का.
दाट गाविरवची कै काळाचे दृष्टी नाणीचे त्याही वरे राम स्मरणेची आहरणेची डुलता.
बरं हो, मारुतरायाचा स्वभाव सांगितला. मारुतरायाचा स्वभाव कसा, अधोट दाटुका वीर आहेस, एवढा असून याच्या पुढे जाऊन सांगायचे तर तुझ्या मुखामध्ये दिनरजणी हाती धंदा आणि गोविंदाचे पवाडी नामचिंतनाचे साधन आहे.
राम नाम स्मरणा पुढे
बरा
विघ्न काय सेवा पुढे
हो
आचरे देखील वाले कोडे
बर.
तुझ पुढे सांगेला.
मारुतीराया, तुझ्या मुखामध्ये देवाचं भजन असल्यामुळं जिथं नाम आहे ना तिथं इग्न येऊ शकत नाही. यमधर्म सांगत होता, तेथे नाही तुम्हा सत्ता, जेथे होय हरिकथा आणि सदा घोष नामाचा. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. एवढा अधिकार आहे मारुतीराया, अशा प्रकारचं म्हणणं.
तू बाबाती श्रीराम भक्त नेनची कपटाचे मात कपट तू कपिनाथ राम देख सर्वत्र.
हो हो बरं. मारुतीराया, तू देवाचा निस्सीम भक्त आहेस आणि भावार्थ भक्त आहेस, हे का नाही? तुझ्या मनामध्ये भावयुक्त अर्थ आहे म्हणून तू देवाचा भावार्थ भक्त आहेस. त्यामुळं तुझ्या मनामध्ये कसल्याही प्रकारचं कपट नाही.
ये विनितासे मी तुझ प्रती सावधायक कपिपती केवळ कपटाचे कपट मुरते
हो बर.
राक्षसी ती मानवा.
मारुतीराया, तुम्हाला माझी एक विनंती आहे, ती विनंती तुम्ही सावधतेने ऐका. म्हणून सांगितलं, कर जोडून विनवितो तुम्हा आणि तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. साधू संतांनी सांगितलं, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. एवढं सांगितलं तरी म्हणजे नाही भजलं तर तरला मी उत्तर सांगितले, करिता बरोबरी पुरावसे पुरी आणि भावाची ये पुरी वाहावसे. मायेचा भवरूपी पूर आहे, याच्यामध्ये वाहून जासाल एवढं सांगितलं तरी कळना.
रामाचा निलाभक्त स्वामी ताऱ्याला येऊ धक्का संकटी दुरपंथ
बरं,
क्रमून येथे आला ते.
तुम्हाला सांगण्याचं मारुतराय एकच कारण आहे, तुम्ही देवाचं कार्य करण्यासाठी आले, काय का नाही? मालकाचं काम करायला आले, मग मालकाचं काम करायला इथपर्यंत आले म्हणजे बराच पंथ क्रमून आले, पुढचा वेळ वाया जाऊ नये म्हणून म्हणलं.
ज्याची म्हणते परमा साधू तो कपटी महामहेंद्र जान राक्षस दुर्बोध
बरं हो हो हो.
कराला.
मारुती, तू ज्याला साधू म्हणायला ना, ज्याला महात्मा म्हणायला ना, तो साधू नाही, तो महात्मा नाही ना, तो एक महाकपटी आहे का नाही? ते साधू नाही हो, साधूचं लक्षण आहे ज्याने सहा धुवून काढले, है का नाही? काम क्रोध मद मत्सर आणि दहम अहंकार षडविकार त्याने धुवून काढले, तो साधू. माऊली म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. ज्याला दुसऱ्याचं दुःख पाहिल्याबरोबर कळवळा निर्माण होतो तो संत. ज्याला दुसऱ्याचं दुःख पाहिल्यावर गुदगुल्या होतात ना, ते कशाला साधू? तशाच प्रकारचा साधू.
हे रावणाचा परमात्मा प्रतिज्ञा करणे येथ
बरा
हा कोण्याला पर्वत
हो हो.
चरणार्थ तुझ लागी आ.
ऐका मारुतराया, हे लांबचा नाही म्हणले, राजा रावणाच्या लगे जवळच आहे, है का नाही? परमाप्त आहे, नातलग आहे. बरं, नातलग असून सुद्धा तेवढ्या थांबला नाही, राजाच्या सोबत अर्ध राज्य घेण्याचा पैजेचा विडा उचललाय, अशा प्रकारचं म्हणणं आहे.
हे गाणे मी राक्षसा ब्राह्मण रूपे तापस धरण्याला तापस वेस आदि दुर्घ क्षमा पापिया
बरं, साधूचा डुप्लिकेट साधू झाला म्हणजे डुप्लिकेट. म्हणून माऊली म्हणतात, वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, त्यासी म्हणून हे साधू जगी विटंबना बाधू. है का नाही? साधू नाही नवर हे सोंग घेऊन आले म्हणले साधूच.
धन्याचा विश्वादर्शी जन करी लक्षणार देशी छळा पद्मयाती मिराशी बहुमायेची जाणतो
हो हो. बरं, संतावर विश्वास ठेवावा है ना. म्हणून म्हणतात संताची पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावेदास झालो त्यांचा. पण हे संतच नाही ना, है का नाही? वाईट माणसं नाही, परमार्थ वाईट नाही आणि माळकरी लबाड नाही. लबाड लोकांनी माळा घातल्या तर त्याच्यामुळे घोळ झालाय. हे वाईट माणूस अशा प्रकारचं म्हणणं आहे.
जमा उदये सुभान
बरं
गोवा कपिनंदन
हो
कामारावा चिंतन
बरं.
ऐसा पण करून आला.
मारुतराया त्यानं भर सभेमध्ये पैजेचा वेढा उचललाय. तुम्हाला रात्र तुमची वाया घालणार आहे, है का नाही? घरी झोपली तरी रात्र वाया जाणार ना, है का नाही? त्याच्यामुळे इथं येऊन ज्ञानमंडपामध्ये, सभा मंडपामध्ये बारा तासाचा तप आहे. एक जर तप केलं तर बारा वर्षाचं करणं होईना हो. आता आपलं आयुष्य कमी, अगोदर होतं है का नाही शतवर्षाची गणना, है का नाही? पण आता हळूहळू हळूहळू कमी होत चाललंय. काहीतरी साधना करावी. पैजेचा वेळा उचललाय, तुमचा वेळ वाया घालणार आहे आणि त्यात जर जमलं तर मारणार आहे.
सत्यमानी माझ्या वचनावधी महापाप्य दर्जन
बरं,
नमो हरिता करील विघ्न सत्यदान कपिनाथ.
हो हो. अप्सरा बोल लागली मारुतरायाला, मारुतराया माझं बोलण्यावर विश्वास ठेवा, मी जे काही बोलत आहे सत्य बोलत आहे. सत्य एक आहे. माऊली म्हणतात सत्य तो सत्य तो विठ्ठला, देव सत्य आहे. म्हणून मी जे काही बोलत आहे ना, वचन ऐका कमळापती, माझी रंगाची विनंती. अशा प्रकारचा अप्सरा बोलल्याच्या नंतर
आईच्या बाला सुंदरी गेल्या तरी गगना तरी जाता त्याला त्वांतरे कपी केसर्या ते विस्मित.
हो. एवढ्या प्रकारचं अप्सरा मारुत्र्याला बोलल्या, आपल्या स्वस्थानाला स्वर्गाला निघून गेल्या. निघून गेल्याच्या नंतर मारुतरावानं मनामध्ये विचार केला. मारुतराव म्हणले, बाई सांगायली म्हणजे खरं आहे का खोटं आहे? खोटं म्हणावं तर बाईचं आपलं काय घेणं देणं नाही, ओळख नाही पाळख नाही, कस काय? बरं खरं म्हणावं या बाईचं आणि त्या बाबाचं कधी खटकलं असेल तर, जर तर मनामध्ये प्रश्न निर्माण झाले झाल्याच्या नंतर
गेल्याचा स्वर्गांगना थेरवर तरे कपिनंदना विचारा धरिला निगमना दोघांना लागोनिया.
हो हो पण माझा मारुत्र्या बुद्धिमत्ता वरिष्ठ आहेत, बुद्धीमध्ये श्रेष्ठ आहेत. मारुत्र्यानं जरास आपल्या बुद्धीनं विचार केला. बुद्धी श्रेष्ठ आहे. माऊली म्हणतात बुद्धीचे वैभव अन्य नोहे तुझे आणि एका केशीवर राजे सकळ सिद्धी, है का नाही? या बुद्धीनं जरासा विचार केला आणि विचार केल्याच्या नंतर काय साध्य झालाय?
सबाई स्मरून रघुनाथ
बरं
समोर उडाली कपटता
बरं,
श्रीराम दूताचे भेनिया.
जिथं बुद्धी चलन गेली ना तिथं देवाचा धावा करते. आपण कितीही मोठ्या डॉक्टर पाशी जा, दवाखान्यात ऑपरेशन करा, डॉक्टर म्हणते बाबा माझं काम मी केले, खूप प्रयत्न केले, तुम्ही लाखो रुपये खर्च केले, पाण्यासारखा पैसा ओतला, पण आता इथून पुढचं त्या भगवंताच्या हातामध्ये, ईश्वराच्या हातामध्ये. तशा प्रकारचं मारुत्र्यानं जरासा बुद्धीला ताण दिला, ताण दिल्यावर
देखना होण्या जरी बाण पाहता काही दृश्य द्रष्टत्व नाही, द्रष्टा तो ही हरपेया.
हो हो उगं पाहायचं म्हणल्या अगोदर मारुत्र्यानं देखणं व्हावं लागतं, उगं कसंही पाहून जमत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात देव पाहावया गेलो आणि देव होण्याची ठेलो, है का नाही? पदी बैसोनी पदवी घेईजे, हे अधिकार स्वतः देखणे झाले. म्हणून तर म्हणतात ना सावध झालो सावध झालो आणि आलो हरीच्या जागरणा. स्वतः सावध व्हावं लागतंय आणि मग म्हणावं लागतंय आजी माय उठा की रे माय बाप कैसी लागली झोप. का म्हणून लागते? अगोदर सावध झाल्यावर. आता काय महाराज ज्ञान सांगेल लोकाला आणि शेंबूड आपल्या सांगायला हो, दुसऱ्याच्या डोक्यात डोळ्यातलं मुसळ दिसायलंय पण आपल्या डोळ्यातलं कुसळ तसंच लपून राहिलंय, ही अवस्था आहे.
द्रष्टा हर पर्या पायी दर्शन रती काही भावनेचे ठाव नाही, वेगळे काही दिसेना.
बरं, एकदा दृष्टीचा विषय आहे महाराज, आणि दृष्टीचा विषय त्या ठिकाणी दृष्टीमध्ये एकदा का राम भरला हे का नाही की दृष्टी संपत्ती हे का नाही. राम देख डोळ्यानं पाहिल्यानं म्हणून माऊली म्हणतात देखीला डोळा बैसला म्हणी आणि त्याची वदणी उच्चारी. डोळ्यामधनं पाहिलं म्हणजे त्र्याऐंशी टक्के ज्ञान त्या डोळ्यानं प्राप्त होते.
द्रटा होय परिधीन दरी भाषे दृश्याचे बाण घालिया त्रिपुटीची बोळवण हो कपटाची मध्ये ते कैते.
एकदा समोर देवाला पाहिलं, तुझं पाहता समोरील दृष्टी न फिरे माघारी, ही अवस्था प्राप्त झाली.
एका श्रीराम नामासाठी उडती कपटाची कोट्या हो श्रीराम कपी सनीती
बरा बरा.
कपट गोष्टी ते ते कैतिया.
अहो एकदा नाव घेतल्याबरोबर कपट शिल्लक राहत नाही, एवढी नामाची ताकद आहे. म्हणून तर माऊली म्हणतात ना, तरले तरती हा घर बसा, नामधारकाचा ठसा. अधिकार आहे महाराज, नाम आहे. नाव घेतल्याबरोबर वाया जाऊ देत नाही. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला. ऐकिलं का? नाव घेतल्यावर उपाशी राहतच नाही, हे का नाही? सगळी सोय होती. मारुती राया तर रात्रंदिवस देवाचं चिंतन करतात, कपट मनामध्ये राहील का म्हणतो?
हे निर्धारून पाहे तो कपिंद्र
बरा
सदासुर हो महापापी दुराचार
बरा.
याची सत्वर मारिना.
मारुती रायानं देवाचं नामचिंतन केलं आणि त्या राक्षसाकडं बारकाईनं जरासं पाहिलं, आणि बारकाईनं पाहिल्याबरोबर काय ओळखू आलं? एक आजी माय म्हणली मी ध्यान देऊन पोथी ऐकायली. दुसरी म्हणली ई कुठं ध्यान देऊन ऐकायलीस, डुकली लागली होती तुला, मला माहित आहे की. ते म्हणे नाही माय, समाधीस्थ पोथी ऐकू लागले, मला हल्लेलं डुललेलं अजिबात जमत नाही, डोळे लावून ध्यान देऊन ऐकू लागले म्हणले.
तेने साधन पुरुषार्थ करवाला माझा घात
हो
आजी बळी राम दूत याचा निपात करीना.
बरं. मारुती यायला अंतर्ज्ञानानं पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी ओळखू आली की बाबा हा मुळासगड नखशिखांत, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत कपटी राक्षस आहे. मग राक्षस होऊन म्हणले साधूचा वेश धारण केलाय का? म्हणले पुरुषार्थ दाखवायला नाही काय? चार पुरुषार्थ आहेत महाराज, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. कोणता पुरुषार्थ साध्य करायचा आहे अशा प्रकारचा भाव प्रकट.
आयसे बोलून या कपिंद्र
हो
आला राक्षसा समोर
बर
बोल बोलून या निष्ठुर
बर
स्वयवानर करता भला.
साधू संताकडे शब्द शब्द आहेत ना, तशा प्रकारचं त्या ठिकाणी मारुत्र्यानं ओळखलं राक्षसाला आणि समोर आले आणि काय म्हणू लागले, पहिल्यांदा नाथ महाराज म्हणवा तुम्ही सावध होऊन भजनी लागा, देव करा कैवारी, हे का नाही. एवढं सांगून जर नाही कळा ना म्हणत पुढे मरती शिंदळीचे भटकीचे, ही अवस्था आहे. तशा प्रकारचं तीक्ष्ण शब्दामध्ये बोलायला सुरुवात केली.
अरे बापिया निशाचरा झाले पळशी दुराचारा तुझिया करीन मी संहारा
बरं हो हो बरं.
कपट चारा सांडी परते.
मारुत्र्यानं बोलायला सुरुवात केली, हे बाब्या तू जे काय डुप्लिकेट साधूचा वेश धारण केलास ना, साधू झालास ना, ते कोणतं तू साध्य प्राप्त करून घेतलेलं नाही. साधूचा वेश सोडून दे आणि मूळ रूपावर राक्षसाच्या रूपावर येऊन माझ्यासोबत युद्धाला सुरुवात कर बाबा.
चिरू धरून तापत कराला चळणा जाता होय सावका करी निज बळया.
हो, जे धारण केलेलं आणलेलं जे सोंग आहे ना, जे नाटक निर्माण केलंय ना, ते पात्र नाटकापुरतं शोभून दिसतंय, पण नाटक संपलं काही उपयोग. तशा प्रकारचं धरलेलं सोंग सोडून दे आणि मूळ रूपावर यायला सुरुवात.
माझने हाते त्वरित दिनवातशी दिवे जीत आईचे दानो निमित्त
हो हो बर.
परिपुरुषार्थ निज बळया.
मारुतराय म्हणू लागले, काय नाही मिला बाबा, उभं म्हणले ध्यान देऊन तू या ठिकाणी सावध होऊन ऐक, नाहीतर मुंडक दाबेन म्हणजे एका बुक्कीमध्ये जाऊन त्या ठिकाणी गुप्त करील.
आईचे बोलत मारुती सरसावला राक्षस मूर्ती रणे जिंका वया कपिपती सातपती ती मानिला.
बर, एवढ्या प्रकारचा ऐकल्या जरासा सावध झाला महाराज. काळनेमी नावाचा दैत्य आचे गोजे गवतले आणि समोर आल्याच्या नंतर
ऐकून कपीचे अवतार काने मिनिशाचर धरित विक्रा शरीराती दासर भासत.
मारुत्र्याचं बोलणं ऐकलं आणि मूळ रूप धरायला सुरुवात केलं. केल्याच्या नंतर
जने वारला वंचार वायजने पाच माथा देव भारले कत ऐसे वृक्ष चूळ प्राय.
हो दहा कोस त्या ठिकाणी उंच आणि पाच कोस रुंद त्या राक्षस वाढला आणि डोक्याचे केस तेल नाही, शॅम्पू नाही, अत्तर नाही, काहीच नाही, मंडपाच्या भाल्यासारखे जसेला तसे.
आठ डाळा चमचमीत मासाच्या ताकळ्याचा सुदेव सगळ्या सुदे निथळ कैसा भासत व्यासरा.
बर, आता ते राक्षस आहे महाराज, तिथं कशाचं मंजन, कशाचं बरसन, कशाचं कोलगेट, काहीच नाही. आठही दाडा लळ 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 दिसू लागल्या.
होया तळे बोले खोला जायच्या दगलागी टिंगाळा जायच्या देतीने गो आती विक्राळ आकृतिया.
हो हो. बरं, या देहाची साडेतीन हाताचा देह आहे ना महाराज, या देहाची आकृती या ठिकाणी कशी दिसू लागली? भयानक दिसू लागली. पाहिल्यावरून भीती वाटाव अशा प्रकारचं रूप दिसल्याच्या नंतर
जैसा मेघ गडगडिला तैसा निशाचर गर्जिनाला,
हो.
पोलीस घेऊन धावे नलाय
बरं,
हनुमान द्रष्टी लक्षणीया.
एवढ्या प्रकारचं गपचूप त्या राक्षसाने काळनेमीने ऐकून घेतलं. आणि जसं अचानक पावसानं गडगड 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 ढगानं करावं तशा प्रकारचा गडगड बोलायला सुरुवात केला. हातामध्ये एक वस्तू घेतलं लाकूड आणि मारुतरायावर धावलेला आहे.
प्रतापे कोंडीच्या तरी वेग वाढला कपी केसरे,
बरा
दहा योजने गगना तरी उसळून दोरे चालिला.
हो हो, मारुतराय म्हणले आता जमलं म्हणले बाबा, हे का नाही टॅग फोर्टी म्हणजे जशास तसे तुला पाहिजे ती मी त्याला तयार आहे ना, देवाचं गुणच आहे ना, हे देतेत ना. जयाची वासना आणि तया तैसी पुरवावी नारायण, किंवा इच्छिले ते फळ देतो नाव त्याचे उच्चारी. यानं पणच केला होता ना, इथं मरण्यापेक्षा तिथं जाऊन जीवनाचं सार्थक केलेलं बरं. घरी झोपून मी मरण येणारच आहे, तिथं मरण्यापेक्षा पोथी ऐकत ऐकत आले त्यात त्या वाईट, इथं येतच नाही पण चांगलंच भाग्य अशा प्रकारचा विचार आहे.
जैसा तापला लोहगोळा तैसा परतला गोलांगोळा, सवेग चालिला सबळ जैसा कल्होळ अग्नीचा.
हो, लगेच त्या ठिकाणी मारुती अग्नीचा कल्लोळ असते त्या ठिकाणी चालते ना, तशा प्रकारचं लालबुंद आकृती केली गेल्याच्या नंतर
लक्ष्मणिया निशाचर
बरा
उडी घातली सत्वर, झाली सिद्ध करण शरीर
बरा
कपी भारवरी पडता.
मारुती रायानं काळनेमी नावाचा राक्षस आहे महाराज, ते साध्य आहे आणि भक्ती ही साधन आहे. साध्य ही भगवान परमात्मा आहे, ते साध्य करून घ्यायचं आहे. आणि साधन कोणतं घ्यायचं आहे? भक्तीचं. नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीची, न लगती सायास जावे नंतरा सुखे येतो घरा नारायण. मारुत्र्यानं लक्ष लावलं म्हणून तर म्हणतात ना, लक्ष लावणी राहा गोविंदी. लक्ष लावल्याबरोबर काळनेमी नावाच्या राक्षसाच्या एक बुक्की मारली, बुक्की मारल्याबरोबर शरीराचे शंभर तुकडे झाले म्हणतात.
तरी आईसे बोलता तरी रा तरी राक्षसा तर बळे
बरं,
आक्रंदे धनिया हो हो कपी तुझी दस मेळी मी रांगोळी करेना.
महाराज, या शरीराचे शंभर तुकडे झाले. माणूस म्हणतोय तसं आपल्या माझ्यामध्ये मन आहे, मन का गेला पण तन का नाही गेला. ती अवस्था शरीराचे शंभर तुकडे झाले. तू पुन्हा मुखान माणूस म्हणते ना, होईना काही आणि जीवाची लाई उगाच उडबस करता होत काय नाही. तशा प्रकारचं पुन्हा काळनेमी नावाच्या राक्षसानं मारुतीराया म्हणले, मारुतीराया तुझी राख रांगोळी करतो बाबा.
आईच्या बोलता राक्षसा भूम्यातला करकशा
बरा,
निधावटीला बहुवासे पर्वते सदना मिलाय.
हो हो. याच्या पाठीमागचं दुसरं एक कारण सांगू का मारुतीराया त्या ठिकाणी काळनेमीचं मुख शिल्लक राहण्याचं, नावात ताक राहण्याचं, या मुखानं उलट का होईना पण देवाचं नाव आलं. हे का ना? वाल्या कोळांना अगोदर वृत्ती होती हाना मारा, हे का नाही? प्रवृत्ती ग्रासोड कैसे निवृत्तीशाली, कोळियाची कीर्ती वाढली गौण केले रामायण रामादी, हे का नाही? हे चरित्र त्या प्रकारचं देवाचं नाव मुखाला आल्यामुळं नामानं सायुज्य तणावाची मुक्ती प्राप्त करून दिली. अशा प्रकारची अवस्था.
शब्द झाला त्या दूता गंधर्व होते निद्रित ते उठून तेथ
बर,
सैरा धावत पर्वतीया.
ह्या पर्वताच्या माथ्याला ही सगळी अवस्था खाली बुडाला झाली. ही आवाज पर्वताच्या शिखरावर असणाऱ्या गंधर्वाच्या कानावर ऐकू गेला. गेल्याच्या नंतर
गणका उठिला दरदरा जागे झाले सत्वर घेऊन या शस्त्रास्त्रे
हो बरा हो,
पर्वतेंद्र शोधितिया.
अशा प्रकारची अवस्था निर्माण झाली. महाराज, पायथ्याला घडलेली अवस्था शिखरावर ऐकू गेली. आवाज ऐकल्याबरोबर चौदा हजार गंधर्व मालकाचं रक्षण कराय होते. कोणत्या? या सुवर्णा ज्या औषधी आहेत ना, विशल्य शैल्य विशल्य करणाऱ्या, त्या औषधीचं राखण करायला चौदा हजार गंधर्व होते. कोणी दुखली लागू लागलं, कोणी झोपू लागलं. जसं चहाचं टॉनिक येत आहे आणि माणूस सावध होतोय. आवाज ऐकल्याबरोबर चौदा हजार गंधर्व खडबडून उठले. उठल्याच्या नंतर
आवाज ऐकला कपी केसरी भवंता वेळेला समग्रिया वर्षतात शस्त्रास्त्रे
बरा हो.
निशी माझी चोरी केवी करेची.
तशाच प्रकारचा आपला हनुमंतराव बोखारे मामाचा आमचा युट्यूब फिरायले, त्याच्यामुळे कोणी झोपत असेल ना त्याने सावध व्हा, कारण अख्ख्या महाराष्ट्राला दिसणार आहे. आपण जिवंत आहे तवावी दिसणार आहे आणि मेलो तरी सगळे बघणार आहे. त्याच्यामुळे झोपी नका जाऊ, सावध व्हा. सगळे जण उठले ताडकड आणि इकडे तिकडे इकडे गर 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 फिराय पाहायला आले, मारुतराया समोर दिसले.
तो कोण कैसा कोण आहे ते
बर
मध्यरात्री कालाची पर्वती सैरावी तरसे
हो हो बर.
आज्ञा कोणाची पुशिली.
एवढ्या प्रकारचं त्या ठिकाणी सगळ्यांना पाहिले, सावध झाले, आपापल्या हातातलं शस्त्रास्त्र घेतलं आणि मारुतराया म्हणले, मारुतराया एवढ्या मध्यरात्री तुम्ही कोण आहेत, कुठून आले, कशासाठी आले, एवढ्या रात्री येण्याचं कारण काय?
ये निशिमा ध्यान अंधारे
बर
तो विचाराची गिरी शिखरे
हो.
हे पर्वताकार शरीरे कोण घरे वरे पाडीला असे.
कोण? एवढी काळोखाची रात्र आहे महाराज, अंधाराची रात्र आहे, थंडीचा गारवा आहे. आम्ही गावातले असून सुद्धा आम्हाला गावाच्या बाहेर, घराच्या बाहेर निघा वाटलं. आणि तुम्ही आज आले बरं आहे, सगळे म्हणजे शक्तीचा योग आहे, आलेत बाबा. उद्या जर आले ना बाबाराव महाराज काही खरंच नाही. बारा वाजता आल्या, बारा वाजे काळोखाची रात्र आहे. बरं एवढं असून सुद्धा आपण दिपाळ शहराचं तुम्ही कोणाला पाडलं, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण.
एक म्हणते पुस्तकाय
बरं
दर बांधा पाय
हो
मध्यरात्रे विचरत आहे तस्कर होय सर्वथा.
बरं. अशा प्रकारचं महाराज चौदा हजार गंधर्वांनी आपापला प्रश्न मांडायला सुरुवात केला. त्यामध्ये एक थोडेफार वयोवृद्ध प्रभू होते, ते समोर आले आणि ते म्हणले, येड लागले काय एवढ्या मध्यरात्री येण्याचं कारण ते पाहुणा नाही म्हणले, पाहुणा सकाळी येईल, दुपारा येईल, सांच्यापार येईल, मध्यरात्री आल्या म्हणजे मला वाटायला म्हणजे चोरच आहे, अशा प्रकारचं म्हणणं.
ऐसा कडती कल्होळा मिनले संभवते सकळा
बरं
ते देखोनिया गोरांगुळे
हो.
मधुर बोल
अशा प्रकारचं त्या ठिकाणी चौदा हजार गंधर्वांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. सगळ्यांना गर्दा केल्या, सगळ्यांना बोललं, काही कळल का? आता मी एकटा बोलायलो म्हणून सगळ्याला ऐकायला वाटायले, पण सगळे बोलायला मला एकट्याला ऐकू येईल का? तशा प्रकारचा मारुत्र्याने सगळ्या चौदा हजार गंधर्वांचं बोलणं ऐकला. गर्दाच होऊ लागला ना, गर्दा ऐकला आणि मारुत्र्या म्हणले, "ऐ, काय गर्दा लावला? शांत बसा." म्हणे. सगळ्याचा गर्दा ऐकून घेतला आणि मारुत्र्यानं गोड शब्दामध्ये बोलायला सुरुवात केली. कसं? माऊली म्हणतात, मिथिले आणि रसाळ शब्द जैसे कल्होळ अमृताची. गोड शब्दामध्ये बोलायला सुरुवात केलं. काय काय बोलतील, कसं कसं बोलतील, हे सुंदर तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. झालेली सेवा ग्रामदैवता मारुतरायाच्या चरणी समर्पित करून जमलेल्या गुणी वाचक सूचक त्या ठिकाणी संत श्रेष्ठ मायबापांच्या चरणी समर्पित करून या अल्पशा वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम.
पुंडलिका.